धावडा येथे माझं गाव माझा विकास या अंतर्गत धावडा ग्रामपंचायतमध्ये सन 2015 25-26च्या आराखड्यासाठी मीटिंग घेण्यात आली. त्यामध्ये शाळा, अंगणवाडी, दवाखाना यांनी त्यांच्या मागण्या ग्रामपंचायतकडे सादर करून सभेमध्ये त्याच्यावर चर्चा झाली व सभेमध्ये चर्चा होऊन हा आराखडा तयार करून आपण पुढील मंजुरीसाठी पंचायत समिती स्तरावर पाठवणार असून व त्यात ऑनलाईन झाल्यानंतर या सर्व मागण्या कशा पूर्ण होईल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत ग्रामपंचायतच्या वतीने.
आज रोजी माझा गाव माझा विकास साठी जे ग्रामसभा घेण्यात आलेली आहे, ग्रामसभा घेण्यात आलेली आहे, त्यात सगळे कर्मचारी वगैरे, शाळा, दवाखाने, बालवाड्या यांना सगळ्याला आमंत्रित केला. त्यांचे काय डिमांड होते त्यांना विचारणा करण्यात आली, त्यांचे डिमांड लेटर घेण्यात आले आणि त्याला आपल्या ग्रामपंचायतकडून त्याला मंजुरी देण्यात आलेली आहे ग्रामसभेत. आणि आता गावाचा विकासासाठी जे आराखडा होता तेही आपण घेतलेला आहे 25-26चा. ते मंजूर झाल्यावर आपण त्या कामाला सुरुवात करू.
ते सीसीटीव्ही पोफळकर साहेब,
सीसीटीव्ही जरुरी आहे की
सध्या दोनच गोष्टी महत्वाच्या आहे, पाणी आणि बाकीचं नाही
पोफळकर साहेब, ते सीसीटीव्ही आमची महत्वाची, शाळांची सीसीटीव्ही आवश्यक आहे म्हणजे
एक मिनिट
आपण काय करणार आहे, उर्दू आणि समजा तुमची शाळा आहे,
एकच कॅम्पस आहे,
एक
आपण काय करू, तुम्हाला 12 कॅमेराचे दोघाला 6-6 कॅमेरा लावून देऊ. ग्राउंड सगळ्याला सामायिक आहे, तुमच्या जेवढे रूम आहे आवश्यक ठिकाणी तुमच्या समजा बाथरूम झालं तिथे सीसीटीव्ही लावून देऊ. आपण 12 पॉईंट तुमचे फिक्स करून देऊ, यांचे 12 पॉईंट यांचे पण, यांना पण ते देऊ आणि अंगणवाडीला पण आणि दवाखान्याला पण सीसीटीव्ही आपल्याला पाहिजे.
फर्निचर.
कर्मचारी व इतर नागरिकासाठी चेअर पाहिजे यांना 25, सीसीटीव्हीचं त्यांना 10 पॉईंटचं म्हणजे
हो, 10 कॅमेऱ्याचा का
हा 10 कॅमेराचा सीसीटीव्ही आवश्यक त्यांना. तसेच त्यांनी म्हणलं बाहेर ग्राउंडसाठी फोकस पाहिजे 4, रुग्णासाठी गाद्या ऑपरेशनसाठी छोटे लोखंडी कपाट आणि प्लास्टिकच्या पाणी टाकी.
ते जरुरी आहे, ते जरुरी आहे, जरुरी आहे ते
पाणी टाकीचं तर तुमचं समजा कूलर, सीसीटीव्ही कॅमेरा, फळे म्हणजे हिरवे बोर्ड, ग्रीन बोर्ड आणि कपाटाची मागणी.
ते दिले कलेलं
मागण्या चांगल्या आहे. हा, आता तुमच्या मागण्या तुम्ही 5-6 जणी झाल्या, तुमचं काय काय एक एक जण सांगा तुम्हाला काय काय आवश्यक आहे.
काही अडचण.
तुम्ही.